एटीएम मशीन फोडून 24 लाखांची रक्कम पळवून नेणारा आरोपी जेरबंद. सदर बाजार आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेची संयुक्त कारवाई. हरयाणा राज्यातील फिरोजपूर शिरका जिल्हा नुम येथून आरोपीला घेतलं ताब्यात. आणखीन 3 साथीदारांचा शोध सुरू. जालना शहरातील महावीर चौकातील SBI बँकेचे एटीएम मशीन गॅस कटरच्या साहाय्याने कट करून एटीएम मशीनमधील 24,54,300 रुपये रोख रक्कम अज्ञात आरोपींनी चोरी केली होती. त्या अनुषंगाने SBI बँकेचे अधिकारी फिर्यादी नामे कैलास गोपीनाथ शिंदे, राहणार बीड बायपास, गांधीली चौक, छत्रपती संभाजीनगर यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक जालना यांनी स्थानिक गुन्हे शाखेस गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन विशेष तपास पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मागील 6 दिवसापासून गुन्हा उघडकीस आणण्याकामी अहोरात्र प्रयत्न केले व हरियाणा, राजस्थान, गुरुग्राम, दिल्ली अशा वेगवेगळ्या परराज्यात जाऊन तांत्रिक विश्लेषण, माहितीगार यांच्याकडून माहिती संकलित करून गुन्हा हा क्लिष्ट स्वरूपाचा असल्याने बुद्धिकौशल्याचा वापर करून अत्यंत शिताफीने गुन्हेगारांचा शोध घेऊन जलदगतीने तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदर बाजार आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हरियाणा राज्यातून आरोपीला ताब्यात घेतले. साजिद रजुद्दीन खान, वय 25 वर्ष असं संशयित आरोपीचं नाव असून त्याला हरियाणा राज्यातील फिरोजपूर शिरका जिल्हा नुम या ठिकाणाहून पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेतले. सदर आरोपीने त्याच्या 3 साथीदारासह गुन्हा केल्याची कबुली दिली असून ते हरियाणा आणि राजस्थानचे रहिवासी आहेत. त्यांना देखील लवकरच पकडण्यात येईल अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यापूर्वी या सराईत गुन्हेगारांमध्ये मध्य प्रदेश, नाशिक आणि नागपूरमध्ये पण असेच गुन्हे केले असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी म्हणाले. एक दिवसाआधी चंदनझिरा भागात पुन्हा एक एटीएम मशीन फोडण्याची घटना घडली आहे. त्या संदर्भात पोलीस तपास करत असून लवकरच त्या घटनेतील आरोपींना निष्पन्न करण्यात येईल असं अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी म्हणाले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सागर बाविस्कर, सचिन चौधरी, सुधीर वाघमारे, योगेश सहाणे, धीरज भोसले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.
जालना शहरामध्ये महावीर चौकातील एक SBI ATMला गॅस कटर वापरून ते फोडला होता आणि 24,54,300 रुपये असा त्यांनी काढला होता. हे सराईत टोली आहे जे नेहमी ATM मशीनवर गॅस कटरचा वापर करून एटीएम मशीन फोडत आहे. याच्यामध्ये आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीम हे मिळून राजस्थान, हरियाणा सगळे ठिकाणी गुन्ह्याची तांत्रिक पुरावे जे आहे त्याला गोळा करून आरोपीला निष्पन्न केला होता. आणि टीमली जाऊन साजिद रजुद्दीन खान, वय 25 वर्ष, राहणार फिरोजपूर झिरका, जिल्हा नूह, हे मेवाट हरियाणामध्ये आहे. तिकडून जाऊन हे आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि असा माहिती यांच्याकडून भेटली की हा गुन्हामध्ये यांच्या व्यतिरिक्त 3 लोक अजून सामील आहे, ते हरियाणा आणि राजस्थानचे आहे. आणि हा एक सराईत टोली आहे. याच्यापूर्वी यांनी नीमच मध्य प्रदेश आणि आपले महाराष्ट्रामध्ये पण हे गँगचे जे सदस्य आहेत त्यांनी नाशिक आणि नागपूर असे 2 ठिकाणी पण असाच गुन्हा केला होता आधी. तो आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीमनी फार मेहनत घेऊन हे गुन्हा उघड केलेला आहे. सेकंड प्रकरण पण झाला आहे 2 दिवस आधी चंदनजिराच्या हद्दीमध्ये, तो पण आपला वर्कआउट चालू आहे आणि आपला प्रयत्न आहे तो पण आरोपी आपला भेटतील.
इतर ठिकाणच्या गुन्ह्याची कबुली दिली का सर?
हां, गुन्ह्याची कबुली पण दिली आहे आणि आपला जे CCTNS आहे त्याच्यामध्ये शोध घेऊन आपण माहिती काढलेली आहे की यांच्यावर कुठे कुठे काय काय गुन्हे दाखल आहे.
काय रक्कम रिकवर झाली का?
आतापर्यंत यांच्याकडून रक्कम नाही रिकवर झालेली आहे. यांचे म्हणणं आहे जे बाकी आरोपी आहे त्यांच्याकडे आहे, तो आपला शोध चालू आहे, रक्कम पण रिकवर करणार आहोत.
नेमके किती आरोपी आहेत?
और कितने आरोपी हैं?
आरोपी यांच्या व्यतिरिक्त अजून 3 आरोपी और आहे. हे गॅस कटर आपण ते ऑक्सिजन टँकला वापरून एक गॅस कटर आहे, त्याचा वापर करून यांनी ATM म्हणजे तो फोडला होता.
किती वेळ लागला साधारण ते कट करायला?
साधारण ते लागते 10-15 मिनिट लागते, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जास्त नाही. हा गँग जे आहे, गँगचे बरेच सदस्य मागचे ह्या महिन्यामध्ये पहिली आठवड्यामध्ये ते जेल रिलीज झालेलं आहे मध्य प्रदेशमध्ये. नीमच सगळे सदस्य तिथून जेल रिलीज झाला. त्याच्यानंतर ते असा शोधमध्ये होते. त्यांनी नागपूरमध्ये पण अटेम्प्ट केला, तिकडे त्यांना सक्सेस नाही भेटला, म्हणून ते इकडे तिकडून फिरून फिरून बरेच ठिकाणी प्रयास करून ते अनफॉर्च्युनेटली जालनामध्ये त्यांना सक्सेस भेटलं.
Thank you.